You are now about to witness the strength of street knowledge.
Veg Manchurian.
पहिले मी अनुभवी करून देणार.
ते potato spring roll, veg Manchurian, पुन्हा
जरा खाली जरा खाली घ्या. हां, हां, चिकनचं सगळं
potato spring roll, chicken lollipop, veg noodles, chicken rice, सर्व म्हणजे मंचुरियन सर्व प्रकार आहेत.
180. हो,
अच्छा.
इथं पण वरती पण आहेत बघा, बर्गर आतमध्ये पण आहेत.
हां, अच्छा. बरं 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 बरं. बनवताना एकदम महत्त्व.
मागे बघा.
गरमागरम दिवसभर चालू असते.
हो,
अच्छा, सकाळी 11 ते
सकाळी 11 ते संध्याकाळी 11.
संध्याकाळी 11पर्यंत. बरं, रात्री 11पर्यंत कधी पण आलं तर मिळेल.
हो.
आणि आईस्क्रीम पार्लर पण आहे.
हो.
अच्छा. पिझ्झा, बर्गर दोन्ही आहे. फोटो तर खूप छान केला. आणि कोल्ड्रिंक्स, सर्व प्रकारचे कोल्ड्रिंक्स.
हो,
तिकडे बस. कोका कोला रिजनेबल आहे. फुल 100 रुपये आहे ना फक्त, आणि हाफ 50 रुपये.
हो.
हां, तर आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
त्याच्या पाठीमागे पिझ्झा बर्गर पण आहे.
ओके, तर किती वर्षापासून सुरू केलेलं आहे?
2 वर्षापासून.
2 वर्ष झाले.
हो.
छान, ग्राहकाचा प्रतिसाद भरपूर आहे.
हो.
बर, हे ॲड्रेस मला वाटतं आहे उमानगरी, नेराळे वस्ती रोड.
उमानगरीमध्ये लोकमंगल ऑक्सी पार्कच्या समोर.
कुठे?
लोकमंगल ऑक्सी पार्कच्या समोर मेन रोडला.
मंगल ऑक्सी पार्क आहे.
हो.
अच्छा. मग आता 2 वर्षामध्ये सर्व प्रकार बनवताय का फक्त न्यूडल्सचेच? न्यूडल्स आणि चायनीज.
Chinese burger, pizza, sandwich, cold coffee.
अच्छा, सकाळी 11 वाजल्यापासून सुरू असतं.
हो सर, चालेल.
बरं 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 बरं. आपलं नाव काय म्हटलात?
प्रशांत.
सर हवालदार सर.
हो.
अच्छा. बरं, पार्सलला काही एक्स्ट्रा चार्जेस नाही आहेत ना?
ते नाही आहेत. हो,
सेम रेट आणि सेम क्वांटिटी.
सेम क्वांटिटी, उलट क्वांटिटी जास्त आहे पार्सलमध्ये, कारण घरी कसं फॅमिली, लहान मुलं वगैरे असतात, तर त्यांना कमी पडू नये म्हणून आम्ही हाफमध्ये पण जास्त क्वांटिटी देतो त्यांना.
अच्छा, असं आहे का? अच्छा, हां, बरं बरं. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे.
स्वतंत्र व्यवस्था आहे बड्डे पार्टीसाठी वगैरे.
बरं, आणि बाहेरची ऑर्डर घेताय?
हो, बाहेरचे ऑर्डर घेतो ना, आपल्या बड्डेसाठी आपल्या स्पेशल ऑर्डर असतात.
बरं बरं सर, धन्यवाद.
हो, धन्यवाद.